श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरात धन वैभव येण्यापूर्वी मिळतात हे संकेत. हे अकरा संकेत आहेत जे घरात धन वैभव येण्यापूर्वी मिळतात. ते कोणते ते आज आपण जाणून घेऊ. धन वैभव संपत्ती कोणाला नको असते? आजच्या या कलियुगात श्रीमंत आणखीनच श्रीमंत होत चाललाय आणि गरीब गरीबच राहतोय. पण ते म्हणतात ना, जर तुमच्या नशिबात धनवैभवाचा योग असेल तर तो तुमच्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. काही लोक देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहावा यासाठी विविध उपाय करतात, पूजा करतात, हवन करतात. तुम्हाला माहीत आहे का की जेव्हा तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होणार असते त्यापूर्वी तुम्हाला काही संकेत मिळू लागतात. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होण्यापूर्वी तुमच्या जीवनात आणि घरात असे काही बदल दिसू लागतात जे तुम्ही सहज ओळखू शकता. जर देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल तर काहीच सांगायला नको, रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. पण कधी देवी लक्ष्मी आपल्या घरात सोनपावलाने आली आहे याबाबत आपल्याला कळत नाही. तसेच आपल्याकडून नकळत काही चुका होतात आणि देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्या घरात वास असल्याचे काही संकेत आहेत. हे कोणकोणते संकेत आहेत ते आपण बघूयात. पहिला संकेत, काळ्या मुंग्या. जर तुमच्या घरात काळ्या मुंग्या अचानक दिसू लागल्या तर हे देवी लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असे मानले जाते की देवी लक्ष्मीने तुमच्या घरात प्रवेश केला आहे. त्यामुळे या काळात तुमच्या घरात ऊर्जा सकारात्मक ठेवा. काळ्या मुंगा मुंग्या घरात फिरणे हे शुभ मानले जाते. हा संकेत तुम्हाला मिळाला की तुम्ही नेहमी सुखी व आनंदी राहाल. दुसरा संकेत, झाडू. झाडूला देवी लक्ष्मीचेही प्रतीक मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्हाला घरातून बाहेर पडताच कोणी झाडू मारताना दिसले तर त्या दिवशी तुमची सर्व कामे पूर्ण होतील आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. येणारे दिवस हे तुमच्यासाठी खूप वैभवशाली राहतील. तिसरा संकेत, शंख. लक्ष्मीचा भाऊ म्हणून शंखाची पूजा केली जाते. सकाळी उठल्याबरोबर अचानक शंखाचा आवाज आला तर हे देखील लक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक आहे. त्या दिवशी तुम्हाला अचानक आर्थिक लाभही होऊ शकतो. चौथा संकेत, घुबडाचे दर्शन. जर तुमच्या जीवनात धन समृद्धी येणार असेल तर त्याआधी तुम्हाला लक्ष्मीचे वाहन घुबडाचे दर्शन होऊ शकते. हा एक असा पक्षी आहे जो सहजासहजी दिसत नाही. हिंदू धर्मग्रंथामध्ये घुबड पाहणे हे शुभ मानले जाते. सूर्यास्ताच्या वेळी जर एखाद्याला घुबड दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरात कायमचा वास करणार आहे. पाचवा संकेत, पांढरी गाय.
जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. गायीला गूळ रोटी भरून तिचं स्वागत केलं पाहिजे. तेहतीस कोटी देव हे गायीमध्ये असतात आणि गाय ही आपल्या दारात येऊन हंबरडा फोडत असेल तर साक्षात सर्व देव आलेत. त्यामुळे गायीला घरात जे काही असेल ते खायला द्या. तुमच्या घरात सदैव लक्ष्मीचा सहवास राहील. सहावा संकेत, चिमण्यांचा चिवचिवाट. तुमच्या घरात अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा की तुमचे चांगले दिवस येणार आहेत. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्याची व्यवस्था करून ठेवावी. पाखरांना पाणी आणि खाऊ घालणे हे खूप पुण्यकाम असते. त्यामुळे देवी लक्ष्मी घरात नेहमी येते व कोणतीच कमतरता भासत नाही. सातवा संकेत, घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्याने भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश येणार आहे. तुमच्या कामात निश्चितच यश मिळेल याचे ते संकेत असतात. आठवा संकेत, जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसाचे संकेत देतात. नववा संकेत, बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती आणखीन मजबूत होईल याचे ते संकेत असतात. दहावा संकेत, पाल हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले कीटक खाऊन घर साफ करत राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काही शुभ कार्य होणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरभरून जाणार आहे. अकरावा संकेत, पक्षी किंवा कबुतरासारखेच छोटे आणि गोंडस दिसणारे पक्षी तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी आपले घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. हे घरटे पूर्व किंवा उत्तर दिशेला केले असेल तर ते अधिक शुभ असते. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.